तर आजचा व्हिडिओ एवढा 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 जास्त इम्पॉर्टंट आहे नवीन क्रिएटरसाठी, खूप जास्त महत्वाचा आहे. नवीन क्रिएटर असतात त्यांना माहित नसतं की thumbnail कसं बनवायचं आहे किंवा कॅनवा काही लोकांना यूज नाही करता येत. काही लोक असे पण असतात की त्यांना कम्प्युटरच यूज नाही करता येत किंवा फोनवर पण thumbnail नाही बनवता येत किंवा कोणाकडून बनवायला गेलं तर लोक भाव खातात फालतूचा. तर त्याच गोष्टीचं सोल्युशन मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आले. जेव्हा पण आपण YouTube journey सुरू करतो, आपल्याला व्हिडिओज बनवायचे असतात, त्यामध्ये सर्वात महत्वाचा टप्पा असतो तो म्हणजे thumbnail बनवणे. कारण thumbnail वरूनच लोक ठरवतात की हा व्हिडिओ बघायचा किंवा नाही बघायचा. thumbnail ही एक अशी गोष्ट आहे ज्यामधून मला असं वाटतं की सेव्हन्टी टू एट्टी पर्सेंट लोक thumbnail वरूनच ठरवतात की हा व्हिडिओ बघू की नको. त्यामुळे thumbnail एकदम अट्रॅक्टिव्ह असणे, क्लिकेबल असणे खूप जास्त महत्वाचं आहे. व्हिडिओ खूप छोटा राहणार आहे, खूप इन्फॉर्मेटिव्ह राहणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
तर इथे मी स्क्रीन रेकॉर्डिंग चालू केलेली आहे. त्यानंतर आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे आणि गुगलमध्ये गेल्यानंतर वरती सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे thumbnail. thumbnail सर्च केल्यावर इमेजवर जर गेले तुम्ही तर तुम्हाला असंख्य अशा thumbnail दिसतील भरपूर. त्यामधून तुम्हाला जे पण thumbnail आवडतं ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. भरपूर असे thumbnail आहेत इथे, जे पण तुम्हाला आवडतं, जे पण तुम्हाला अट्रॅक्टिव्ह असं वाटतं ते thumbnail तुम्ही सिलेक्ट करा. त्या thumbnailवर थोडंसं प्रेस दाबून धरलं की डाउनलोड इमेजचा ऑप्शन येतो, तर ते इमेज डाउनलोड करून घ्यायचं आहे आपल्याला. डाउनलोड झाल्यानंतर ते एकदा चेक करून घ्या की गॅलरीमध्ये आलेलं आहे की नाही. तर त्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर गुगल जेमिनाय हा ॲप इन्स्टॉल करायचा आहे. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉलेड आहे म्हणून मी ओपन करते डायरेक्टली. तर याआधी पण मी असे भरपूर बनवले आहेत. गुगल जेमिनीवर आपण जो फोटो डाउनलोड केला होता ज्या thumbnailचा, तो फोटो सिलेक्ट करायचा आणि तिथे टाकायचं आहे. तो फोटो सिलेक्ट करायचा आणि तिथे टाकायचं look this image or thumbnail carefully असं लिहून जेमिनीला पाठवायचं. ते पाठवल्यानंतर काहीतरी लोड घेईल, त्या इमेजबद्दल सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला जेमिनी देत राहील. त्यानंतर आपला फोटो घ्यायचा आहे आपल्याला, जो पण त्या इमेजवर टाकायचा आहे आपल्याला, तसं thumbnail बनवायचं, तो फोटो घ्यायचा आणि तिथे लिहायचं आहे. जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल टायपिंग केलेलं, सेम टू सेम तसंच प्रॉम्प्ट तिथे टाका. Use this thumbnail and make same to same thumbnail without changing any face impression. बस एवढंच लिहायचं आहे आणि त्यानंतर बघा काय जादू होते. तर एवढं लिहायचं आणि सेंड करून द्यायचं. आता जेमिनी इथे थोडा वेळ घेईल आणि बघा आता काय जादू जादू होते. तर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या प्लीज, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार आहेत. आणि आता बघा किती सुंदर सेम टू सेम thumbnail आपल्याला जेमिनीने बनवून दिलेलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.